नमस्कार मित्रांनो, sheli palan या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे शेळी माजावर म्हणजे हिटवर येण्याची लक्षणे. मित्रांनो, शेळी पालन या मित्रांनो शेळी पालन या व्यवसायात करडांचा जन्म म्हणजे या व्यवसायातील मुख्य उत्पन्न आहे. चांगल्या ब्रीडिंगच्या शेळ्यापासून आणि विविध शेळ्यांच्या प्रजातीनुसार आपल्याला एक ते चार करडेसुद्धा मिळू शकतात. जर आपल्याला शेळी पालन या व्यवसायातून उत्पन्न म्हणजेच असेल तर शेळी या घटकाची निगा आणि काळजी ठेवणे अतिमहत्त्वाचे आहे. शेळीपालन व्यवसायात शेळीचा माज म्हणजे शेळी कधी आणि केव्हा प्रजननासाठी तयार आहे हे जाणून घेणे अतिमहत्त्वाचे आहे, कारण त्या माज काळात आपण जर बोकड शेळीच्या संपर्कात आणला तर शेळी योग्य वेळी गाभते. शेळी संबंधी महत्त्वाची माहिती बघूया. शेळी ही शेळी पालन व्यवसायात मुख्य भूमिका बजावते. शेळी ही सहा ते बारा महिन्याच्या काळात प्रजन प्रजननक्षम होते. हे त्या शेळीच्या प्रजातीवर अवलंबून आहे. कमी पौष्टिक खाद्य आणि निकृष्ट देखभाल शेळी ती प्रजननातील घट, कमजोर करडे आणि कमी दूध उत्पादनाला कारण ठरू शकते. शेळीचा माजकाळ हा बारा ते सो छत्तीस तासांचा असू शकतो. शेळी ही तिच्या तिच्या एका वयस्क शेळीच्या साठ ते सत्तर टक्के वजन झाले की ही शेळी प्रजननक्षम झाली असे समजावे. कमी वयात शेळी जर गाभण राहिली तर शेळीला होणारे करडे हे कमजोर आणि भविष्यात त्या शेळीला प्रजननसंबंधी अडचणी उद्भवू शकतात. मित्रांनो, आता बघूया सर्वात महत्त्वाचा आणि मुख्य विषय म्हणजे शेळीचा माजकाळ ओळखणे. शेळी माजावर आली हे ओळखणे फार महत्त्वाचे असते, कारण ती वेळ साधून योग्य कारवाई करणे आवश्यक असते. शेळी माजावर आली की काही संकेत ते संकेत ओळखणे फार आवश्यक आहेत. शेळी माजावर आली की तिच्या स्वभावात आणि शरीरात काही बदल येतात, जसे की तिची गुप्तांगामधून वास येणे, लाल होणे आणि त्यातून काही द्रव पाझरणे या इत्यादी इत्यादी. या व्यतिरिक्त काही शारीरिक बदल काही शारीरिक बदल दिसतात, ते खालीलप्रमाणे आहेत.
शेळीचा माजकाळ ओळखणे या विषयाखाली सर्वात पहिलं लक्षण आहे फ्लॅगिंग. फ्लॅगिंग म्हणजे हलवणे. माजाच्या काळात शेळी ही इतर वेळेपेक्षा जास्त व वारंवार शेपूट हलवते. दुसरा मुद्दा आहे आवाजात बदल. जेव्हा शेळी ही माजावर येते तेव्हा ती इतर वेळेपेक्षा जास्त वेळ हंबरते. तिसरा मुद्दा आहे चाल. शेळी ही बोकडाच्या मागेपुढे चकरा मारते व आपले शरीर हे भिंतीशी इतर वेळेपेक्षा जास्त वेळा खा घासते. यानंतरचा मुद्दा आहे वारंवार मूत्रविसर्जन करणे. शेळी ही माजावर आली की शेळी इतर वेळेच्या तुलनेत वारंवार मूत्रविसर्जन करते. या मूत्रामध्ये फेरोमोन्स नामक रसायन असते की जे मुळे बोकडाला शेळी माजावर आल्याचे कळते आणि तो तिच्याकडे आकर्षित होतो. पुढचा मुद्दा आहे बोकडाची नकल करणे. बोकडाची नकल केल्या केल्याप्रमाणे माजावर आलेली शेळी ही दुसऱ्या शेळीवर चढते आणि दुसऱ्या शेळ्यांसोबत भांडते. माजाच्या काळात तिच्या दूध देण्याच्या प्रमाणात कमी येते, ती खाण्यावरील लक्ष कमी होते. हे सर्व तिच्या हार्मोनल बदलामुळे होते. वरील सर्व लक्षणे ही शेळी प्रजननाला तयार किंवा माजात आली, हिटवर आली याची आहेत. हे लक्षणे अचूक हेरून आपण शेळीला योग्य वेळी जर बोकड लावला तर शेळी ही योग्य वेळी व योग्य वयात गाभण राहू शकते. शेळीपालनसंबंधी न उपयोगी माहिती मिळवण्यासाठी या व्हिडिओखालील सबस्क्राईब या चिन्हाला क्लिक करा. धन्यवाद.